यांचं चुनाभट्टी नगरीत पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आणि मनपूर्वक आभार.
फक्त एकच आहे, शिवसेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. एकूणच काय सांगाल?
Wait, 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 wait.
शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा
रे आवाज.
आपण केवढा मोठा झाला हे स्वतः बघितलेलं आहे. हे गटप्रमुख आणि बूथप्रमुख आहेत, महिला पदाधिकारी आहेत, त्याच्यामुळं मुंबईतलं वातावरण स्पष्ट आहे. महायुतीचाच भगवा महानगरपालिकेवर पडणार, हे फडकणार, हे कुठच्याही परिस्थितीमध्ये मुंबईकरांनी फायनल केलेलं आहे, ठरवलेलं आहे. त्याच्यामुळेच ही गर्दी उसळलेली आहे.
नाही, आज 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 अजित पवार पुण्यामध्ये असं म्हणाले एका कार्यक्रमामध्ये, स्थानिक राजकारणच्या पातळीवरती विचार करून आम्ही युतीचा निर्णय घेणार आहात महायुतीचा. तर रत्नागिरीमध्ये कशी स्थिती आहे?
मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये ही युती झालेली आहे. त्याची अधिकृत घोषणा आम्ही येत्या 2-3 दिवसामध्ये करू आणि रत्नागिरीमधल्या सगळ्या नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती महायुतीच्या माध्यमातून जिंकू.